जर तुमचं कंबर दुखत असतील किंवा तुमचे हाडं दुखत असतील किंवा तुमच्या गुडघ्यामध्ये सदैव दुःखपणा राहत असेल, तुमच्या हाडामध्ये या ठिकाणी कमजोरपणा आला असेल तर त्याचं एक कारण नाही तर त्याचे चार कारण आहे आणि यावर मी तुम्हाला चार उपाय या ठिकाणी सांगणार. जर तुम्ही हे चार उपाय फक्त दोन महिने पूर्णपणे केले तर तुमच्या जे हाडकाचं दुःख आहे ते दुःख पूर्णपणे बरं होईल. हे ऑर्गॅनिक असणार आहे. जर तुम्ही याला पूर्णपणे दोन महिने पूर्ण केले तर तुमच्या आयुष्यातील हाडदुखाची अडचण पूर्णपणे गायब होईल. जर तुमचं पण कंबर दुखत असेल, जर तुमचे पण गुडघे दुखत असेल आणि थंडीमुळे तुमचे हाडं खूप ठिसूळ झालेले असतील, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कोणतेही जड काम होत नसेल, जड काम तुम्हाला करावेसे वाटत नसेल, जर तुमचं कंबर दुखत असेल, जर तुमचे गुडघे दुखत असेल, जर तुमची हाताची हाडे दुखत असेल, जर अशी कोणतीही हाडा हाडाची प्रॉब्लेम जर तुम्हाला आलेली असेल तर फक्त हे चार उपाय करा आणि हे चार उपाय फक्त दोन महिने करा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसं तुमचं जीवन बदलतं, तुमच्या जीवनामध्ये बघा कसा नवीन आकार होतो, तुमच्या आयुष्यातील हाडांची अडचण तुमची कायमची दूर होणार. मी तुम्हाला कोणतं औषध घ्या, कोणतं हे घ्या, कोणतं मेडिसिन घ्या हे सांगणार नाही, तुम्हाला ऑर्गॅनिक या ठिकाणी सांगणार. तुम्हाला जे काय आहे ते घरगुती उपाय सांगणार. हे घरगुती उपाय जर तुम्ही दोन महिने पूर्णपणे केले तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही हाडांची प्रॉब्लेम या ठिकाणी येणार नाही. त्यामध्ये एक काम खूप महत्त्वाचं असणार आहे आणि जर तुम्ही या हिवाळ्यामध्ये ते महत्त्वाचं काम फक्त या ठिकाणी केलं दोन महिने तर तुमच्या आयुष्यामधील हाडाची अडचण या ठिकाणी दूर झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं अंग खूप कणकण करत असेल, तुमचं अंग दुखत असेल, तुमचे हाडं दुखत असेल, जर तुमच्या पण अशा अडचणी असेल तर यावर मी चार उपाय आणले आणि जो शेवटचा उपाय असणार आहे चौथा उपाय, जर तुम्ही हे तो चौथा उपाय पूर्णपणे केला आणि तो फक्त दोन महिने केला तर तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला स्वस्थपणा वाटेल आणि तुमचं शरीर या ठिकाणी पूर्णपणे आरोग्यहीन होईल. जर तुम्हाला पण तुमच्या आयुष्यामध्ये कॅल्शियमची कमतरता वाटत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये कॅल्शियमची कमतरता या ठिकाणी तुम्हाला भासत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणतेही अवजड काम होत नसेल, जड काम तुमच्याना होत नसेल, गुडघेदुखी, पायदुखी, हाडकदुखी, हातदुखी, कोणतंही जरासं काम केलं तर तुमचं हाडूक दुखत असेल, हाडकाला तुमचा या ठिकाणी ठिसूळपणा आलेला असेल तर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता आहे. कोणतीही मेडिसिन न घेता, कोणतंही मेडिकल न घेता तुमची ती अडचण दूर होऊ शकते. फक्त तुम्हाला हे चार उपाय पूर्णपणे करणं गरजेचे आहे. जर तुम्ही यामधील चार उपाय पूर्णपणे दोन महिने केले तर तुमच्या आयुष्यातील अडचणीचा पूर्णपणे मात केली जाईल, तुमच्या आयुष्यातील हाडांची अडचण पूर्णपणे दूर केली जाईल. तुम्ही कोणतेही अवजड काम करू शकता, तुम्ही कोणतेही मोठे मोठे ओझे उचलू शकतात. फक्त तुम्ही हे चार उपाय दोन महिने या हिवाळ्यामध्ये करा तर तुम्हाला बघा मग कसा या ठिकाणी पुरा आराम जाणवेल. त्यामध्ये तुमचं पहिलं काम असणार आहे तुम्हाला दुधामध्ये हळद मिक्स करून प्यायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर तसं या ठिकाणी दुधामध्ये हळद टाकून ही रोज सायंकाळी या ठिकाणी प्यायची. एक तुमचं घरगुती उपाय असणार आहे. तुम्हाला फक्त करायचं काय आहे, एक खळखळ गरम त्या दुधामध्ये एक चमचा हळद टाकायची, एक असो अर्धा असो तर तुम्हाला ते श्रवण करायची, ते म्हणजे तुमच्या या ठिकाणी पोटामध्ये टाकायची, तुम्ही ते पिऊन घ्यायची सायंकाळी. तर तुम्ही ते केल्याच्या नंतर दुसरं काम असणार आहे तुमचं व्यायाम करणं. जे तुमचं चेतना संस्था आहे, जर तुम्हाला हाडामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे, जर तुमचे हाडं कमजोर झालेले असतील तर जर तुम्ही हाडांचे व्यायाम केले, जर तुम्ही स्ट्रेचिंग केली, थोडीफार योगा केला तर तुमच्या आयुष्यामध्ये ती कॅल्शियमची कमतरता पूर्णपणे या ठिकाणी होईल, पूर्ण तुमच्या कॅल्शियमला या ठिकाणी होईल आणि तुमचे त्यातून हाडं मजबूत होतील. जर तुम्ही नियत नियमितपणे या हिवाळ्यामध्ये दोन महिने पूर्णपणे व्यायाम केला, फक्त पंधरा ते वीस मिनिटे तुमच्या शरीरासाठी दिले तर त्यामध्ये तुमच्या आयुष्यातील कॅल्शियम, तुमच्या जीवनातील कॅल्शियम पूर्णपणे तुम्हाला त्या हाडांना मिळून जाईल. फक्त तुम्ही एक काम करायचं, ते पहिलं काम असणार आहे एक गरम दूध आणि गरम दुधामध्ये हळद टाकणे आणि दुसरं काम म्हणजे तुम्हाला व्यायाम करणे. आता तिसरं काम, तिसरं काम असणार आहे तुमचं गुळ आणि शेंगदाणे खाणे आणि त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे फुटाणे. गुळ, शेंगदाणे, फुटाणे रोज सकाळी खायचे. उठले की तुम्ही ब्रश केल्याच्या नंतर गुळ, शेंगदाणे, फुटाणे या ठिकाणी याचं तुम्ही सेवन केल्याच्या नंतर तुम्हाला ताकद जाणवेल आणि त्यामध्ये तुम्हाला फुटाण्याचे स्रवण खूप मोठे ठेवायचे आहे. जर तुम्ही फुटाणे चांगले खाल्ले गुळासोबत तर तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला हाडांची अडचण या ठिकाणी येणार नाही. तुम्ही दोन महिने हे तीन काम करून बघा. आणि चौथं आणि ते मेन काम म्हणजे तुम्हाला उन्हामध्ये पंधरा ते वीस मिनिटे फक्त उभा राहायचं आहे. ते ऊन कोणतं तर ते ऊन कवळं ऊन, सकाळचं ऊन तुम्हाला पूर्णपणे अर्धा तास तरी घ्यायचं, तुमच्या हाडांवर ते गेलं पाहिजे आणि ते ऊन तुम्हाला कवळं ऊन तुमच्या अंगावर, तुमच्या बॉडीवर तुम्हाला घ्यायचं. म्हणजे तुमची आंघोळ झाली की तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटे शक्य झालं तर अर्धा तास तुम्हाला उन्हामध्ये उभा राहायचं. उभा राहिल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये जी व्हिटॅमिन डीची कमतरता आहे ती व्हिटॅमिन डीची कमतरता तुमची पूर्णपणे पूर्ण तुमच्या शरीरामध्ये होईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता पडणार नाही, तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता पडणार नाही. जर तुम्ही हे चार काम पूर्णपणे केले आणि हे काम तुम्ही दोन महिने पूर्णपणे फॉलो केले तर त्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमचं शरीर मजबूत होत चाललेलं आहे, तुमच्या शरीरामध्ये तुमचं हाडं मजबूत होत चाललेले आहे, तुमच्या हाडामध्ये मजबूतपणा येत आहे असं तुम्हाला जाणवेल. आणि ते फक्त तुम्ही चार महिने दोन महिने करा, त्यानंतर बघा मग तुम्हाला कशी सवय लागती. तुम्ही फक्त हे दोन काम, हे चार काम पूर्णपणे करून बघा, मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसं तुमचं ही अडचण दूर होते. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका.